शेवटी कुत्र्यागत हाणून तीन पैकी दोन cricket च्या मॅचा जिंकल्या. आज घरात न सांगता बाहेर दाराला कडी लावून मी चाललोय cricket खेळायला. पण मैदान हुडकून दमलो तरी बी गावलं नाही. मग कसं बस गुगल मॅपच्या पुढे टाचा घासल्या आणि तेव्हा आम्हाला त्यानं ठिकाण दाखवले. पण गुगल्यानं रस्ता काय चांगला दाखवला नाही, मला बिनकामाचं उतरायला लागलं. पण मला काय राग आला नाही, कारण राग जरी आला तरी तो कुठं गावणार आहे आपल्याला मार खायला. म्हणून मुद्दाम हसत हसत मैदान गावल्याचा आनंद व्यक्त केला. तर मी यायच्या आधीच पोरांचं गोळकच्या गोळक बॅट बॉल खेळायला जमलेलं. मग मी गप्प बसतोय, एवढ्या पोरांच्या गोळक्यात मला खेळायला मिळू दे नाही तर नाही मिळू दे. बॅट काढली बाहेर आणि शायनिंग मारत लागलो की हवेत वाळक शॉट मारायला. पण तेवढ्या भागलं नाही म्हणून चार पाच फोटो पण काढलं तुम्हाला दाखवायसाठी. तर ही एवढं मोठ्याच्या मोठं निसर्ग रम्य वाळक ग्राउंड होतं. ह्याची पण एक खासियत आहे, इथं पळून पळून खेळणाऱ्याला फेस आल्याशिवाय राहत नाही. म्हणून फेस यायच्या आत तुम्हाला चांगली तोंड दाखवली. मग झाली आमची मॅच चालू. आमच्या कॅप्टन आंघोळ केल्यामुळे टॉस जिंकला आणि बॅटिंग घेतली. पण त्यात मी बिनकामाची अंपायरिंग करतो. आमची बॅटिंग झाल्यावर फिल्डिंगच्या वेळेस आमच्या कॅप्टननं मला लांब बाउंड्रीवर टांगायला पाठवलेलं. पहिली मॅच कुत्र्यागत पळवून हरवल्यावर आम्ही नंतरच्या दोन मॅच गुरागत हाणून जिंकल्या. त्यात मी दुसऱ्या मॅचला सात बॉलला चौदा रना केलते, त्यात एक सिक्स आणि एक चौका होता. तुम्हाला पटणार नाही म्हणून मी त्याचं शूटिंगच घेतलं नाही. मग आम्ही सगळी निसर्गरम्य सनसेट बघत निवांत गप्पा मारत बसलो. त्यात मग कोण कोण पळून पळून घायला आलं, कुणाला किती फेस आला, या सगळ्या गप्पा मस्तपैकी चालल्या आणि आम्ही परत घरी गेलो.